अशी पद्धत बघण्याची.
एका जागी गेले की नेटवर्क कमी होते.
वधूवरांचं आगमन विवाह मंचावरती झालेलं आहे. वधूवरांना विनंती आहे की आपण कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन करायचं आहे. ज्यांच्या पराक्रमा, आपल्या पराक्रमाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर ज्यांनी केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशातील लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी वधूवरांच्या हस्ते पूजन होत आहे.
ते घरी आहेत म्हणून.
पूजन होत आहे तोपर्यंत सन्माननीय दत्तरावजी कळंबीकर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली यांना विनंती आहे की आपण वधूवरांना शुभेच्छा द्यायच्या आहे.
ती माझी बहीण उभी तिथं हिरव्या हिरव्या साडी, हातात ताट, हिरव्या साडी पंधरा माझी सख्खी बहीण आहे ती, सख्खी चुलत बहीण. आणि तिकडं माझी मावस बहीण तिथं याच्या घरी दिली गांधी पाटलाच्या इथं. ते आपण कसं मग शाळेत जत्रा पाटील.
आजच्या शुभ
शुभमंगल प्रसंगी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, युवकांचे प्रेरणास्थान धर्मवीर संभाजीराजे मा जिजाऊ यांच्या कृपा आशीर्वादानं आणि संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पावनभूमीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यातील चिरंजीव करण श्री मुरलीधर बाजीराव लोणसुने, राहणार लोहगाव, तालुका जिल्हा हिंगोली यांचे ज्येष्ठ चिरंजीव बाजीराव आबाजी लोणसुने यांचे नातू चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी वैशाली गजानन निवृत्ती पडघन, राहणार नवलगव्हाण, तालुका जिल्हा हिंगोली यांची ज्येष्ठ कन्या कैलासवासी निवृत्ती नारायण पडघन यांची नात. हे नवदाम्पत्य थोड्याच वेळात आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादरूपी आशीर्वादानं विवाहबद्ध होत आहे. आणि या विवाहानंतर लगेचच नवदाम्पत्य गृहस्थाश्रमात प्रवेश करील. तेव्हा नवदाम्पत्यांना माझी विनंती असेल की त्यांनी सर्व गृहस्थाश्रमाचे नियम पाळावे, वडीलधाऱ्यांचा मान सन्मान, आई वडिलांची सेवा, सासू सासऱ्याची सेवा, तसेच त्यांच्या हातून देशाची समाजाची सेवा घडावी.
बस करा म्हणा. जे आवडत तेच सांगायला अगोदर.
तेव्हा त्यांना भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
तेवढं सोडून काही सांगा हो, जाऊन माईक मध्ये बाबा तुझ्या पाया पडतो.
त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, त्यांना
तेवढं सोडून काही सांगा नाही का?
म्हणूनच सांगायला ना,
धन मान
हा,
म्हणूनच सांगायला ना जमाना म्हणून.
संपत्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
जी गोष्ट जमत आहे सांगणार तुम्ही.
नांदा जोगसेबर.
यानंतर सन्माननीय माधवरावजी रोडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली तथा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
बस करा म्हणा.
काय चालू केलंय आजकाल लग्नामध्ये?
हिंगोली यांना विनंती आहे की आपण या
हा
काय चालू केलंय आजकाल
ठिकाणी थोडक्यात शुभेच्छा द्याव्या.
हा, हे उगाच केलंय काहीतरी.
लग्नामध्ये?
लोणसरे परिवार व पडघान परिवाराच्या विनंतीस मान देऊन आपण सर्व निमंत्रित उपस्थित झाला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आजचं नवं दाम्पत्य
लग्नाला जायचं अवघड केलंय.
हो ना, लय मोठमोठ्या लग्न जावं वाटते ना.
त्यांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वाटायला मग नवरी नवरी स्टेजवर गेले की निघून या. हम्म.
आणि आजच्या वधूवरांकडून एक अपेक्षा बाळगतो की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये आईवडिलाची व या देशाची, या राज्याची सेवा करावं, सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने आपला भाग घ्यावा एवढी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादरूपी आशीर्वादाने त्यांचं वैवाहिक जीवन सुखी होणारच आहे. आणि या निमित्त एक आपल्या सर्वांना एक सूचना किंवा एक विनंती वजा एक आवाहन करू इच्छितो की आपल्या समाजाचे दैवत असणारे मनोज जरांगे पाटील उपोषणाला गेल्या 6-7 दिवसापासून बसलेले आहेत आणि आपण सर्वजण त्यांच्या उपोषणाला वेगवेगळ्या मार्गामधून सपोर्ट करतच आहेत. या पुढे सुद्धा आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या 20 तारखेला शासनानं जे पहिला अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेश मान्य करणं गरजेचं आहे.
हा, हे पॉईंट चांगला उचलला. जो पॉईंट चांगला बोलाय. हे प्रत्येक लग्नात बोलायला पाहिजे.
त्यामुळं आपण इथं बऱ्याचशा गावाची मंडळी आहेत, आपण सर्वजणांनी अध्यादेशाला मान्यता देण्यासाठी सन्माननीय आमदारांना आपल्या पद्धतीनं प्रत्यक्ष भेटून किंवा फोन करून विनंती करावा की अध्यादेश मंजूर करावा, जेणेकरून आपल्या सर्वांना आरक्षण मिळू शकतं. एवढी या प्रसंगी मी आपण सर्व उपस्थितांना सुद्धा विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज दादा जरांगे यांची मागणी लवकरच पूर्ण व्हावी अशी सदिच्छा या ठिकाणी आपण व्यक्त करूया. आणि यानंतर सन्माननीय प्रकाशरावजी थोरात, माजी सदस्य जिल्हा परिषद हिंगोली यांना विनंती आहे की आपणही या प्रसंगी दोन शब्द बोलावे.
बोला भड्डा म्हणा मला, नाही तर काय राव.
लोणसुले परिवार आणि पडघान परिवार यांच्या विनंतीस मान देऊन उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, माझ्या माता भगिनी, आता थोड्याच वेळामध्ये आपण सर्व थोड्याच वेळात ते गृहस्थाश्रमात प्रवेश करणार आहेत.
मजा येऊ लागली ना आता, मस्त मजा आली, मस्त कार्यक्रम झाला.
त्यांचे भावी आयुष्य सुख समृद्धीचे संपन्नतेचे जावो, त्यांच्या ज्या काही इच्छा स्वप्न आहेत त्या पूर्ण होत अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या
हे सर्व संतांना या विवाहप्रसंगी नतमस्तक होऊया आणि या विवाह.
मेरे
निर्विघ्नं कुरु मे देव.